नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, कृष्णा आंधळे नावाचा आरोपी हा अजून सुद्धा फरार आहे. दोन दिवसापूर्वी नाशिकमध्ये दिसला आणि नाशिकमध्ये दिसला असल्या कारणामुळे त्याला लवकरात लवकर पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा असं प्रकारची माहिती तिथल्या नागरिकांनी दिली, परंतु ती माहिती अगदी खोटी असल्याचा पुरावा किंवा खोटी असल्याची समोर आलेली आहे, पोलिसांनी सांगितलेलं आहे. परंतु कृष्णा आंधळेने फासावर चढवलेलं आहे. कृष्णा आंधळे जो आहे त्यानंच हे सगळं केलेलं आहे. नेमकी कृष्णा आंधळेबद्दलची याची माहिती काय आहे आणि कोणाला फासावर चढवलेलं आहे हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, कृष्णा आंधळेविषयी बऱ्याच प्रकारच्या लोकांनी बऱ्याच प्रकारे मतं मांडली गेलेली आहेत. मग ते नाशिक असो, प्रयागराज असो, कुंभमेळा असो, वेगवेगळ्या ठिकाणाहून कृष्णा आंधळे सापडेल, कृष्णा आंधळेविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बीडमध्ये ज्यावेळेस संतोष देशमुख यांची मस्साजोगच्या शेजारी हत्या होत होती त्यांची, त्यावेळेस कृष्णा आंधळे नावाचा आरोपी हा व्हिडिओ काढण्याचं काम करत होता, फोटो काढण्याचं काम करत होता. आणि या आरोपीला किंवा या आरोपीचा कुठेही शोध पोलिसांना आता लागत नाही. परंतु पोलिसांनी खोक्याचा शोध अगदी पाच ते सहा दिवसात लावला लावला परंतु त्यांना कृष्णा आंधळेचा शोध लागत नाही अशा प्रकारचे सुद्धा आज लोक बोलत आहेत. कारण आज तो महिना दीड महिना झाला फरार आहे आणि त्यानं वाल्मिक कराड किंवा या सगळ्या बाकीच्या लोकांना फासावर चढवलेलं आहे किंवा फासाच्या वाटेवर चढवलेलं आहे. तर ते कसं, ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. ज्यावेळेस संतोष देशमुखांना हे मारत होते सुदर्शन घुले असेल किंवा त्याचे साथीदार, त्यावेळेस कृष्णा आंधळेनं व्हिडिओ काढून शेअर केले होते, व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवले होते. तर कोणाला पाठवले होते, तर मोकारपंथी नावाचा ग्रुप आहे, अगदी शंभर सदस्यांचा तो ग्रुप होता आणि त्या ग्रुपमध्ये कृष्णा आंधळेनं ते व्हिडिओ पाठवले होते.
आणि व्हिडिओ सोडा, त्यानं व्हिडिओ कॉल सुद्धा त्या ग्रुपवर केला होते आणि बऱ्याच लोकांनी ते पाहिलं सुद्धा होता. आणि तो म्हणत होता की आमच्या नादाला जर कोणी लागलं तर काय हाल होतात हे बघा, अशा प्रकारचं तो क्रूर व्यक्ती म्हणत होता. आणि संतोष देशमुख यांचा जीव जात होता आणि हा नालायक हे जे सगळे आहेत ते हसत होते, हसता हसता व्हिडिओ कॉल दाखवत होते. आणि अशा प्रकारचं कृत्य करून कृष्णा आंधळेनं यांना फासावर चढवलेलं आहे. जर कृष्णा आंधळेनं असं केलं नसतं तर कदाचित यांचे पुरावे, इलेक्ट्रॉनिक पुरावे सापडायला मीडियाला वेळ लागला असता किंवा सी I डीला, एस I टीला सापडायला वेळ लागला असता. या सगळ्या गोष्टीमुळे कृष्णा आंधळे यांना फसवलेले आहे आणि कृष्णा आंधळे स्वतः फरार झालेले आहे. कृष्णा आंधळे हा नेमका कुठे आहे हा हे प्रशासनाला ना पोलिसांना ना कोणालाच माहिती आहे. आणि कृष्णा आंधळेचं जर बॅकग्राऊंड पाहिलं आपण तर कृष्णा आंधळे हा संभाजीनगर येथे पोलीस भरती करण्याचं काम करत होता. म्हणजे पोलीस भरतीमध्ये त्याला सामील व्हायचं होतं, त्याला कुठंतरी पोलीस बनायचं होतं, अशा प्रकारची त्याची इच्छा होती. म्हणून तो इकडं आला होता संभाजीनगरला आणि संभाजीनगरला येऊन त्यानं इथे अकॅडमी जॉईन केली. अकॅडमी जॉईन केल्यानंतर इथं सराव करत होता, परंतु त्याचा सराव करत असताना कुठंही मन अकॅडमीमध्ये किंवा इथं लागत नव्हतं आणि त्याच कारणामुळे कृष्णा आंधळे हा पुन्हा गावाकडे गेला. पुन्हा गावाकडे गेला असताना तो गुंडागिरीच्या लोकांच्या नादाला लागला, जे भाईगिरी करतात त्यांच्या लोकांच्या नादाला लागला. कारण त्याच्या त्याची एक सवय झाली होती ती म्हणजे गुंडागर्दी करायची. आणि त्यांच्या ज्यावेळेस ह्या नादाला लागला त्यावेळेस त्यांना हे सगळे कृत्य केले, गुन्हे करायला सुरुवात केली, सुपाऱ्या घ्यायला सुरुवात केली आणि पोलिसांसोबत सुद्धा काही वावरला वावरताना दिसला. अशा प्रकारचे धक्कादायक सगळे हे पुरावे त्याच्या बाबतीत समोर येत आहेत. आणि वाल्मिक कराड आणि किंवा यांना जे आज फसलेले असतात ते स्वतः बोलतायत, तर ते ह्याच्यामुळे फसलेत हे आरोपपत्रामध्ये सुद्धा सिद्ध झाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल? कृष्णा आंधळे नेमका केव्हा सापडेल? कृष्णा आंधळेच बद्दलची नवीन नवीन अपडेट्स किंवा या प्रकरणाचे नवीन नवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर सतत येत राहत असते, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.